आज या ठिकाणी सिंचन भवन पुणे मंगळवार पेठ या ठिकाणी आम्ही उपोषण आंदोलन करत आहोत. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांनी काही मागण्या केलेल्या आहेत कुकडी प्रकल्पाच्या संदर्भात. त्या शेतकऱ्यांवरती अन्याय करणाऱ्या आहेत. त्यामध्ये 65 बंधारे जे आहेत आंबेगाव आणि जुन्नर तालुक्यामध्ये जे 65 बंधारे आहेत घोड आणि कुकडी नदीवरती, ते नदी प्रकल्पाचे भाग नसताना त्या 65 बंधाऱ्यांचा समाविष्ट कुकडी प्रकल्पामध्ये करावा अशा प्रकारची त्यांची आग्रही मागणी आहे. या संदर्भात PDROचा निर्णय झालेला आहे, MWRAचा निर्णय झालेला आहे की कुकडी प्रकल्पाचा हे बंधारे भाग नसल्यामुळे याचा समाविष्ट होणार नाही. अशा प्रकारचा निर्णय झालेला असतानाही नामदार साहेब ही आग्रही मागणी करतायत. ही खरं तर खूप निषेधार्ह मागणी आहे. दुसरा मुद्दा म्हणजे कुकडी प्रकल्पाच्या संदर्भात हे जे काही बंधारे आहेत याचा समावेश करावा अशा प्रकारची त्यांनी जी मागणी केली ती श्रीगोंदा, कर्जत, करमाळा, पारनेर या तालुक्यांवरती अन्याय करणारी आहे. नवे नवे या विभागाचं वाळवंट होणार आहे. दुसरा मुद्दा म्हणजे या विभागाच्या संदर्भात आम्ही अनेक वेळा आंदोलनं केली, मात्र मंत्री महोदयांनी त्याची दखल घेतली नाही. या प्रकल्पासाठी पारनेर, श्रीगोंदा, कर्जत, करमाळा या विभागासाठी जवळपास 4 TMC पाणी डिंब्यातनं जे काही कमी मिळतं ते लिकेज पाणी, वेस्टेज पाणी जातं. त्या संदर्भात डिंभे-माणिकडोह 16 किलोमीटरचा बोगदा व्हावा अशा प्रकारची शेतकऱ्यांची मागणी असताना त्याला देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना मान्यता दिलेली असताना हा प्रकल्पच रद्द करावा अशा प्रकारची वळसे पाटील मागणी करतात, याचा देखील आम्ही निषेध करत आहोत. तसेच आंबेगाव आणि जुन्नर तालुक्यामध्ये अनेक उपसा सिंचन योजना त्यांनी राबवाव्यात अशा प्रकारची मागणी केलेली आहे. खरं तर पाण्याचा साठा कमी असताना अशा प्रकारची मागणी केल्यानंतर पूर्वीचे लाभधारक आणि नव्याने वाढणारे लाभधारक यांना पाणी कसं पुरणार हा मोठा प्रश्न आहे. आणि म्हणून आजची जी काही मुंबईची बैठक होणार आहे या बैठकीला श्रीगोंदा, कर्जत, करमाळा, जामखेड, पारनेर या विभागातल्या कुठल्याही लोकप्रतिनिधींना न बोलवता ही बैठक घेण्याचा प्रयत्न दिलीप वळसे पाटील या ठिकाणी करतायत. ही बैठक तातडीने रद्द करावी आणि या बैठकीमध्ये खालच्या भागातल्या सर्व लोकप्रतिनिधींना, कालवा सल्लागार समितीच्या सदस्यांना निमंत्रित करून ही बैठक व्हावी आणि आमच्या ज्या मागण्या आहेत डिंभे-माणिकडोह बोगदा हा झाला पाहिजे आणि तोही तळ पातळीपासून झाला पाहिजे. 65 बंधाऱ्याचा कुकडी प्रकल्पामध्ये समाविष्ट केला नाही पाहिजे आणि साखळे योजना असेल, राळेगण सिद्धी उपसा सिंचन योजना असेल किंवा तुकाई योजना असतील, नगर जिल्ह्यातल्या आणि सोलापूर जिल्ह्यातल्या सगळ्या योजना पूर्ण झाल्या पाहिजेत अशा प्रकारच्या मागणीकरता आमचं हे उपोषण आंदोलन आहे. हे उपोषण आंदोलन आम्ही पुणे सिंचन भवन या ठिकाणी करत आहोत. पुढच्या काळात आम्ही एकत्रित शेतकऱ्यांना घेऊन मोठं आंदोलन उभं करू आणि या पुढच्या काळात चलो मुंबई अशा प्रकारचा नारा देऊन मंत्रालयाच्या समोरच आंदोलन आम्ही या पुढच्या काळात करू, अशा प्रकारचा इशारा आम्ही देत आहोत.